रायगड प्रतिष्ठानच्या वतीनं स्केटिंगद्वारे तुळजापूर ते रायगड शिवज्योत नेण्यात येणार आहे.
रायगड प्रतिष्ठानच्या वतीनं शिवाजी भोसले यांनी एकोणीस वर्षापूर्वी तुळजापूर ते रायगड शिवज्योत घेऊन जाण्याचा संकल्प केला होता. ती परंपरा आजही सुरू आहे. यावर्षी शुक्रवार दिनांक सहा जून रोजी स्केटिंगनं तुळजापूर येथून निघणार आहेत. त्यानंतर दुपारी चार वाजता सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं ज्ञानेश्वर सपाटे यांच्या हस्ते या शिवज्योतीचं पूजन करण्यात येणार आहे. हरिभक्तीपरायण बळीराम जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी दिंडीच्या माध्यमातून निराळे वस्ती इथं ते येणार आहेत. यानंतर मोहोळ मार्गे पंढरपूर इथं मुक्काम होईल. शनिवार सात जून रोजी शिरवळ इथं दुसरा मुक्काम होणार आहे. रविवार दिनांक आठ जून रोजी ही ज्योत शिरवळ येथून निघून पाचाड या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यानंतर किल्ले रायगड इथं तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान दुपारी चार वाजता हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचे राजसदरेवर हरिकीर्तन होणार आहे. यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज वादन शिक्षण संस्था हरिभक्तीपरायण ज्योतिराम चांगभले यांचे विद्यार्थी आणि पंच्याहत्तर तरुण वारकरी उपस्थित राहणार आहेत. संत सावता महाराज वादन प्रशिक्षण संस्था हरिभक्तीपरायण बळीराम जांभळे यांच्या माध्यमातून महिला भाविकांच्या उपस्थितीत हरिपाठ केला जाणार आहे.
वारकरी दिंडीचं नियोजन हरिभक्तीपरायण बळीराम नाना जांभळे महाराज, श्री संत सावता माळी महाराज वादन प्रशिक्षण संस्था यांच्या माध्यमातून काही महिला भाविक व लहान मुलांच्या भाविकांच्या माध्यमातून या दिंडीचं आयोजन त्या दिवशी करण्यात आलेलं आहे. सहा तारखेला निराळे वस्तीमध्ये या शिवज्योतीचं स्वागत आणि पूजन केलं जाणार आहे. तिथून ही शिवज्योत मोहोळ मार्गे पंढरपूर या ठिकाणी पोहोचेल आणि त्या सहा तारखेचा मुक्काम या शिवज्योतीचा पंढरपूर या ठिकाणी असेल. तिथून सात तारखेला सकाळी ही शिवज्योत किल्ले रायगडसाठी पंढरपूरवरून प्रस्थान करेल आणि सातारा जिल्ह्यामध्ये शिरवळ या ठिकाणी ती सात तारखेच्या मुक्कामाला त्या ठिकाणी शिरवळ या ठिकाणी पोहोचेल. शिरवळ या ठिकाणी जिथं शिवज्योत असते तिथं शिवज्योती समोर कीर्तनाचं आयोजन गेल्या दोन वर्षापासून चालू आहे. यंदाही त्या ठिकाणी भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून कीर्तनाचं आयोजन केलं जाणार आहे. त्यानंतर आठ तारखेला पहाट ही शिवज्योत किल्ले रायगडसाठी शिरवळ या ठिकाणावरून प्रस्थान करेल. आणि
या पत्रकार परिषदेस ज्ञानेश्वर सपाटे, बळीराम जांभळे, विठ्ठल मोलाने, विकास जाधव, सुरेश अवताडे, बालाजी गाढवे, हरीश पाटील आदींची उपस्थिती होती.